असं नका ना, तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही जर कुणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय अडकवलं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? आताच होत आहे, आज दोघावर होते, एसपी वर पण होते आणि कलेक्टरवर पण होते. आताच तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू देत, मी पण प्रत्येक गोष्ट आणि रोज होते साहेब.
धाराशिव जिल्ह्याचे खासदार Om Raje Nimbalkar यांनी आज जिल्हा अधिकाऱ्याला चांगलंच झापलंय. त्याचं झालं असं की खासदार संपर्क कार्यालयासाठी धाराशिवच्या जिल्हा अधिकारी कार्यालयात त्यासाठी जागा उपलब्ध आहे. ती जागा उपलब्ध असताना देखील मला अजूनही ती जागा कार्यालयासाठी का दिले नाही, असं खासदार Om Raje Nimbalkar यांनी जिल्हा अधिकाऱ्याला विचारलं. याशिवाय खासदार निंबाळकर हे देखील म्हणाले, मला सर्व नियम माहिती आहे, मला नियम शिकू नका. मी यासाठी SP आणि तुम्हाला अगोदरच माहिती दिली होती, तरी देखील माझ्या टायमिंगला मीटिंगवरती कोणी आलं नाही. पाहिजे तर मी तुम्हाला 12-12 तास काम करायला लावू शकतो, असं खासदार निंबाळकरांनी जिल्हा अधिकाऱ्याला सुनावलं. नेमकं धाराशिवच्या जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये काय घडलं, चला सविस्तर पाहू.
जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो, तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो. तुमचंच काम हलकं होईल ना, कुणाचं होईल? काम प्रशासनाचं आहे. तुम्ही मला नियम दाखवला आणि म्हणले की तुम्हाला घेता येत नाही, ठीक आहे, नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हटलं. 8-8 10-10 तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना, तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्हाला तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं, प्रत्येक गोष्टीत तुम्ही असं करू नका. आणि मला ह्याचं काय आहे ते मला सांगा.
नाही, लिखी द्या तुम्ही.
तुमचं काय द्यायचं द्या, रेकॉर्ड द्या मला, द्या तुम्ही काय द्यायचं.
उद्या लिखी.
आणि मला जो नियम दाखवचाल त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही, प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता एसपीला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाहीत एसपी? माझ्या बैठकीला एसपी का आले नाहीत? मी देणार प्रिव्हिलेज नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली? मी आलो किती वाजता? मी किती वेळ बसलो इथं? त्याचं पण प्रिव्हिलेज देऊ शकतो मी. तुम्ही 10 मिनिट लेट केलं म्हणून. असं नका नको. मला तुम्ही काय तर दाखवायला लावणार. आणि तुम्ही एक माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं 2009 ते 14. मी 19 ते 14 खासदार म्हणून, 19 ते 24 खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केले. मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही जर कुणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय अडकवलं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होतं कलेक्टर साहेब. आताच होत आहे, आज दोघावर होते, एसपी वर पण होते आणि कलेक्टरवर पण होते. आताच मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी. नाही बाबा, जिल्हाधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते, उलट मी काय म्हणलं, ठीक आहे आपले तोपर्यंत बाकीची काम आपण करून घेऊ. मला SP साहेबाचा निरोप आला, मी त्यांचंही समजून घेतलं संतोष जवळ की नाही आयजीचं इन्स्पेक्शन चालू आहे, ठीक आहे आपण समजून घेऊ. मी समजून घेतलं नाही का? मी जसं तुम्हाला समजून गेलो तसं तुम्हीही मला समजून घ्यावं लागेल ना कुठंतरी. बरं मी काय, माझा काय आठ तास आहे, माझा काय मोठेपणा आहे त्याच्यात? मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल, 8 तास 10 तास बसावं लागणार. तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान काय आहे याच्यात? मग का तुम्ही इश्यू करायला लागले त्याचा कुणाच्या तरी सांगण्यावर? मला सांगणारा माणूस बी माहिती आहे. बघा तुम्ही ठरवा. असं नका ना.
होय दादा, जसं गेडा साहेब.
मला साहेब माझ्या जुन्या मूडवर आणू नका बरं का. मग मी प्रिव्हिलेज सगळ्या बाबतीत आहे, मी सोडणार. मग आता एक कलेक्टर माझ्या त्या कुमार आशीर्वाद चालू आहे, परत आज दुसरं मला करायला लागलं. मी प्रत्येक बारीक गोष्ट आता मी एसपीना पण प्रिव्हिलेज देऊ शकतो. आता एसपीने कुणाला पाठवले देऊ शकतो मी, पण मी का समजून घेतो नाही तिथं आयजी आले, आयजीचं इन्स्पेक्शन आपण त्यांना नाही केलं पाहिजे. मग तुम्ही प्रत्येकच गोष्ट जर नियम आणि कायदा म्हणला तर असं नाही का? मग मलाही कायदा आहे, मला मग मी प्रत्येक गोष्टीत काढेल असं नका ना. कायद्याच्या एकदम टोकावर चलूनच तुम्ही जर ठरवणार असाल तर मग तुम्हालाही चालावं लागेल आणि ते शक्य नाही कुठं. आणि सगळं उघड उघड व्हायला सगळ्यांना जिल्हा नियोजन. आता कुठं कायद्याचं राहिले सांगा ना राजे. आपण जे जिल्हा नियोजन समितीमध्ये ठराव घेतो, बैठक करतो आणि त्या बैठकीला येऊन स्थगिती देतो, त्याला काय अर्थ आहे? हे का कायद्याचं आहे राज्य? आणि ह्यानं काय होईल, वातावरण खराब होईल. शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे का मग तुम्हाला फक्त ते म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत भांडण काय वाद लावून रिकाम व्हायचं ते ठरवा. आणि तिथं काही काही माणसं अशा मानसिकतेचे आहेत, त्या मानसिकतेचे आम्ही नाही. आम्हाला काम करायचं. मला अशाच पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही मला जनता दरबार घेण्यापासून रोखलं गेलं. मी घेते जनता दरबार, पुन्हा तुम्हाला त्रास झाला. आता जिल्हा तुम्हालाच वेळ द्यावा लागणार आहे. मी आता आपले किती तालुके झाले रे? 2 झाले. माझ्या आता सगळ्या तालुक्याला तुम्हाला बसावं लागणार आहे आणि 10-10, 12-12 तास चालते, तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार तिथे. आणि मी नाही उठू देणार. आता जे जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो, तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो, तुमचंच काम हात व्हायलंय ना, कुणाचं व्हायलंय? काम प्रशासनाचं आहे. तुम्ही मला नियम दाखवला आणि म्हणले की तुम्हाला घेता येत नाही, ठीक आहे, नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हणलं. 8-8, 10-10 तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना. तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं. प्रत्येक गोष्टीत तुम्ही असं करू नका.
आणि मला ह्याचं काय आहे ते मला सांगा.
नाही, लिखी द्या तुम्ही.
तुमचं काय द्यायचं ते रेकॉर्ड द्या मला. द्या तुम्ही काय द्यायचं. आणि मला जो नियम दाखवचाल त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही. प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता एसपीला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाही एसपी? माझ्या बैठकीला एसपी का आले नाहीत? मी देणार प्रिव्हिलेज नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली? मी आलो किती वाजता? मी किती वेळ बसलो इथं? त्याचं पण प्रिव्हिलेज देऊ शकतो मी. तुम्ही 10 मिनिट लेट केलं म्हणून असं नका ना करू. मला तुम्ही कायदा दाखवायला ना. आणि तुम्ही एक माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं 2009 ते 14. मी 19 ते 14 खासदार म्हणून, 19 ते 24 खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं. मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही जर कोणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाडलं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होतं कलेक्टर साहेब. आताच होत आहे, आज दोघावर होते, एसपीवर पण होते, कलेक्टरवर पण होते. आताच मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी. नाही बाबा, जिल्हाधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते, उलट मी काय म्हणलं, ठीक आहे आपले तोपर्यंत बाकीचे काम आपण करू. आता एसपी साहेबाचा निरोप आला, मी त्यांचंही समजून घेतलं संतोष जवळ की नाही आयजीचं इन्स्पेक्शन झालं, ठीक आहे आपण समजून घेऊ. मी समजून घेतलं नाही का? मी जसं तुम्हाला समजून गेलो तसं तुम्ही मला समजून घ्यावं लागेल ना कुठंतरी. बरं मी काय, माझा काय अट्टास आहे, माझा काय मोठेपणा आहे त्याच्यात? मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल, 8 तास 10 तास बसावं लागणार. तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान.